नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वन विभागात 12,000 परमनंट स्थानिक वनमजुरांची पदे भरली जाणार आहेत. जे शोमिता बिश्वास आहेत ते वनरक्षक, त्यांना त्या मॅडमांनी इथं माहिती दिलेली आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघू शकता तुम्ही, तर आता वनरक्षक पदासाठी बघा, vanmajur हे वन विभागातील महत्त्वाचा घटक असून आहेत, परंतु काळानुसार निवृत्त झाल्यामुळे वनमजुरांची संख्या कमी झाली असून राज्यात 12,000 परमनंट वनमजुरांची भरती करण्यात येणार आहे. vanmajur हे स्थानिक रहिवासी असतील, त्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. तसेच पदोन्नतीने थेट भरती प्रक्रिया जी आहे ती 289, ठीक आहे, 289 सहाय्यक वन संरक्षकांची पदे पण भरण्यात येणार अशी माहिती नवनियुक्त प्रधान मुख्य वन संरक्षक तथा वन बल प्रमुख शोमिता बिस्वास या मॅडमांनी दिलेली आहे. तर त्यांनी बघू शकता माहिती दिलेली आहे. शोमिता बिस्वास यांनी नुकत्याच महाराष्ट्र राज्याच्या प्रधान मुख्य वन संरक्षक तथा वन बल प्रमुख पदांचा पदभार स्वीकारल्यानंतर लोकमतने त्यांच्याशी संवाद साधला. त्या म्हणाल्या की जंगलात बीटगार्ड सोबत फिरणारे vanmajur वन विभागातील महत्त्वाचा घटक असून परंतु महत्त्वाचा घटक आहे, परंतु निवृत्त झाल्यामुळे वन विभागात वनमजुरांची संख्या कमी झाली आहे. तात्पुरत्या स्वरूपात कामावर घेतलेल्या वनमजुरांची मदतीने पाण्यात पोहता येते. त्यामुळे वन विभागात 12,000 बघा 12,000 वनमजुरांची भरती होणार आहे. तर सर्वात मोठी ही अपडेट आहे, 12,000 वनमजुरांची भरती केली जाणार आहे. तर बघू शकता तुम्ही, करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला आहे. vanmajur हे कायमस्वरूपी आणि संबंधित भागातील स्थानिक राहणार आहेत. न्यायालयाने निर्णय दिल्यामुळे नुकतेच वन अधिकाऱ्यांचे रखडलेले प्रमोशन झाले आहे. त्यानंतर पुन्हा न्यायालयाने निर्णय दिल्यामुळे राज्यातील 289 सहाय्यक वन संरक्षकांची भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. यातील काही पदे पदोन्नती तर काही पदे ही थेट भरती प्रक्रियेतून भरण्यात येणार आहेत. महाराष्ट्रात वन विभागांच्या पदावर महिलांची नियुक्ती करण्यात आली येत असून महिला टॉप पोझिशनवर आहेत, पोहोचले आहेत. तर बघू शकता महिलांसाठी आनंदाची बातमी आहे असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. आणि बघू शकता की महिला कर्मचाऱ्यांना हेल्दी ऑटो स्पीकर करणार आहेत ते. तर बघू शकता तुम्ही, वन विभागात अनेक महिला कर्मचारी कार्यरत आहेत. यात काही महिला कार्यालयीन कर्तव्य बजावतात तर काही महिला कर्मचारी फील्ड ड्युटीवर करतात. या सर्व महिला काम करताना चांगले वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहेत असल्याचे शोमिता विश्वास म्हणाले आहेत. आणि त्यांनी महिला कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण, सोयीसुविधा कशा उपलब्ध करून देता येतील यावर आपला फोकस राहणार आहे. तर अशा पद्धतीने वनरक्षक जे वनमजुरांची पदे आहेत ते पण भरली जाणार आहेत.
आणि तुम्ही बघू शकता याच्यात जो महत्त्वाचा मेन घटक जो आहे, मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर बघू शकता जे मानव आहेत तर कशा पद्धतीने वन्यजीव संरक्षण कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत बघू शकता, इथं माहितीच्या माध्यमातून आपण बघू शकतो. तर बघा, मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यावर आपला भर राहणार असल्यामुळे प्रधान मुख्य वन संरक्षक तथा बल प्रमुख शोमिता बिस्वास यांनी त्या म्हणाल्या की इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्र मानव वन्यजीव संरक्षणात एखाद्या मृत्यू झाला असेल तर 25 लाखांची मदत देणे यात हा मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी उपाययोजना करण्यात आपला भर राहणार आहे. तर मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी अपडेट होती. तर अशा पद्धतीने मॅडमांनी आपल्याला माहिती दिलेली आहे आणि शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. तो प्रस्ताव मित्रांनो मंजूर झाल्यानंतर तुमची लगेच वन मजुरांची भरती आहे, वनमजुरांची 12,000 प्लस पदांची तुमची भरती येणार आहे. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची अपडेट आहे. तर मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.